आले कवळी डोक्यावर ठेवून घेऊन.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण डायरेक्ट ब्लॉगची सुरुवात ट्रॅक्टर वरून विथ आपल्या बायको सोबत. तर आपले लग्नाचे सगळे ब्लॉग्स जे पोस्ट झाले पाहिलं तर पाहून घेतास. आणि आता आपण एकटे नाही राहिलो, आपल्यासोबत आणखी एक माणूस आहे, आपली बायको, जीवनसाथी. आणि टोळ्या भरायला चाललोय आता. हे आता तुमच्या भाषेत काय सांगत असेल काय माहित, पण आपल्या गावठी भाषेत गावाकडं टोळ्या भरायला बा टोळ्या आणायला चाललोय. आता डिजिटल जमाना झाला, आता ट्रॅक्टरात आणायचो नाहीतर सुळेंवर डोक्यावर असे आणायला लागायच्या. जातो बायकोला लय कामाला लावतो आता, तिला चांगला रेस मोडत, तिला तर काही कामही नाहीये. पण पाहू आता आणले तुला दाखवायला काम कसा काय ते करेल नाही ना पाहिजे. पाहू आता काम करते का नाही, करायला लावायला लागल, नाहीतर मला एकटीला दमवल. इकडं आहे जंगलातून आपण चाललोय ट्रॅक्टर घेऊन विथ बायको के साथ. आईशी ते तिकडं आहे, ते तिकडं लांब. सांग ना दोन शब्द सांग ना काहीतरी. काम जमत का नाही तुला? होय पाय इकडं काम जमत का नाही? नाही जमना मित्रांनो, काम नाही जमलं की सांगत नको आणि पण शिकवायला लागलं का केले नाही होत आहे रे, आधी केलेच पाहिजे म्हणजे काम हो काम हो. बघू आता ट्रॅक्टरच्या खडकेनी आवाज येतो का नाही काय माहित, पण मग आहे चाललाय हळूहळू मस्त जंगलात. तुम्हाला अजून हा व्ह्यू पहा ना, मस्त वातावरण झालाय, ढगाळ वातावरण एकदम जबरदस्त मध्ये. ही आहे बायको. <laughs> तुला ट्रॅक्टर पाहिले तुला जाऊ आता लोक. आता जरा रस्ता खराब आलाय, त्याला हवं तुझं.
आले कवळी डोक्यावर ठेवून घेऊन. आणि.
मित्रांनो चौथी खेप आहे आमच्या आता. म्हणजे आता कवळ्या कशा तुम्हाला सांगू का, झाडाचा पाला हा आहे ना, तो मस्त फांडायचा, मग वाळल्यानंतर त्या भुजायचा, त्यावर भात पिरायचा, मग त्या उंगत आहे त्या रोप लावायचा, का भात पिकत आहे. त्याच्यासाठी झाडाचे पाला त्याला कवळ्या सांगत आहे. म्हणजे असाच जवळजवळ नवा बिचारा बायको लय दमवलाय हो.
स्टेअरिंग सोडून दिली मित्रांनो, जाऊ दे काय नाही. रायडर लोकांचा असंच राहतं, सॉरी ड्रायव्हर लोकांचा तसंच राहतं. धर तू कॅमेरा धर, पकड. आज से ब्लॉगिंग तू करेगी, धर.
आता मित्रांनो बघा कसा
लोकेशन दाखव ना, कोडून कोवळ्या आणतोय भुताळ खडकावरून.
भुताळ खडक.
आम्हाला पण दाखव गरीबांना.
नीट चालवा हा.
मित्रांनो अजून एवढे आहेत, हे पहा, वाळेल वाळेल दिसत आहे ना, एवढे आहेत, दोन खेपा होतील अजून.
दोन खेपा होती. हा.
तिकडे आहेत ना होया, काय ना,
पहिली खेप करू ना बराबर.
आज कमाएंगा तो कल खाएंगा.
हे ना हे जागेच दाबायचं आहे. तो हे करतच पण पसारा जमत नाही, काढता नाही येत.
मग आता तूच टाकाय रे मस्त.
नाही ना टाकलं. मार्गे उद्या टाकून.
तर आपला चौथा ट्रॅक्टर झालाय लोड. जाएंगे अभी घर. आज के लिए बस इतना ही. किती टाइम झाला रे? जवळजवळ 5:30 6 झाला असतील. लय भयंकर टाईम झालाय. आवलं दमावला बिचारायला. चला जाऊ घरी, पाहू, नाही तर आजचा ब्लॉग इथंच संपल असा बघू. पण पुढं आता अजून उतरायचं बाकी आहे, अजून भरपूर काम आहेत, अजून कोंडा आणायला जायचा आहे. चला भेटूयात आता डायरेक्ट घरी.
काय?
तर मित्रांनो, आजचा आपला शेवटचा ट्रॅक्टर आता ह्या घरी चालवलाय. मस्त उतरवू, बायकोला विचारू आता आजचा कामाचा एक्सपिरियन्स कसा होता. आता कसा आहे सिटीतली पोरगी बाई बाबा, कामाचा सवय नाही, विचार करा, ऐकलंच या. बोला.
दमले.
हा
काय?
काय भाऊ मग असा सांगायच्या आधी. हा ना मित्रांनो, हाताला फार लागलाय माझे एकदम, म्हणजे आता ते गलजुरीच्या काड्या लय बेकार, लय वर काढायलाय माझे. आणि इथे का नाही अजून उतरायचं आहे. तुला जाऊ आता उतरू मस्त. तिला आता उतरायला नाही लावतो, हिला स्वयंपाक करायला लावू आता मस्त पैकी. जाऊ आजचा दिवस तर फार दिवसभर आता ह्या ढिगारा दाखव धर किती आहे. पाला तुम्ही ढिगारा एवढा आहे, लय बेकार काम. म्हणजे जा ह्या जाळू जा, तिचा मस्त भूस तयार होईल आणि मग तेच दुधावरती भात पेरला का एकदम भारी येईल आपल्याला पुढे भाताच्या पिकासाठी. स्वच्छ करताना ह्या आता काय पाला सरपण काय म्हणा, फाट्या ज्या असतील त्या जळायला चालवल्या आहेत. मुद्दाम हो व्हिडिओ चालाय म्हणून घाम पुसत
काय नाही नाही सांगा.
नाही. चला जाऊया कधी आता काय, आता व्हिडिओ संपवूनच टाकू. तर मित्रांनो, हा होता आता बायकोचा आज कामाचा पहिलाच दिवस, बिचारा दमवलाय. पाहू अजून अशीच कामाला काय लावू.
अभी खाली होएगा अक्खा ट्रैक्टर। ये देखो इधर पत्थर ले, ऐसा रचने का रहता है इसको, फिर जलाने का रहता है उसके ऊपर तनस डाल के। <laughs> ये बिल्लो रानी। चलो अभी खाली करते हैं मस्त पैकी।
भेटूया आता नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. नाही एकदा नाही बिचारा दमवलाय, नाराज आहे. Bye bye.